नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बूमफ्लावर याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार, किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं माझ्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. चला तर मग पाहूया बूमफ्लावर याविषयी सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, बूमफ्लावर हे नवीन जनरेशनचं बायोस्टिम्युलंट आहे. त्यामध्ये वीस टक्के नायट्रोबेन्झिन हा घटक आहे. शेतकरी मित्रांनो, बूमफ्लावरचा वापर आपल्या पिकांना केल्यानंतर भरपूर प्रमाणात फुलं निघतात आणि उत्पन्नामध्ये भरघोस वाढ होते. शेतकरी मित्रांनो, बूमफ्लावर हे प्लांट ग्रोथ प्रमोटर आहे. हे वाढ नियंत्रण करण्याचं काम करतं. बूमफ्लावरचा वापर आपण कधी करावा, तर जेव्हा आपल्या पिकांना भरपूर फुलं लाग लागत नाहीत, आपल्या पिकांची फुलगळ होते, व्यवस्थित वाढ होत नाही, आपलं पीक पिवळं पडतं, तेव्हा आपण बूमफ्लावर या टॉनिकची फवारणी दोन ते अडीच मिली प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. आपण नायट्रोबेन्झिन वीस टक्के याविषयी माहिती घेत आहोत. हे आपल्याला नायट्रोबेन्झिन पस्तीस टक्के, चाळीस टक्के यामध्ये सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहे. हे खूप स्वस्त प्रोडक्ट आहे. शेतकरी मित्रांनो, बूमफ्लावर हे वीस ते पंचवीस देशामध्ये याचा वापर केला जातो आणि या वापराला मान्यतासुद्धा आहे. बूमफ्लावर हे ट्रान्सलॅमिनर पद्धतीनं काम करतं. पानांवरती फवारल्यानंतर ते पिकांच्या सर्व भागात पोहोचतं. बूमफ्लावर फवारल्यानंतर तीन ते चार तासाच्या आत पाऊस आला तर फवारणी परत करावी लागते. दोन ते अडीच मिली प्रति लिटर पाण्यात घेऊन आपण फवारणी करू शकता. पहिली फवारणी वीस ते पंचवीस दिवसांनी घ्यायची. मुळांची वाढ याच्यामुळे चांगली होईल आणि फुटवासुद्धा जोमदार होईल. शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणी पिकांना फुले लागण्याच्या अगोदर आठ ते दहा दिवस घ्यायची आहे. यामुळं जोमदार भरपूर प्रमाणात फुलांची संख्या वाढेल, जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये तीस ते पस्तीस टक्के फायदा होऊ शकतो. तिसरी फवारणी आपण फुलोरा अवस्थेत घेऊ शकतो. यामुळे भरपूर प्रमाणात फुलं अजून जास्त प्रमाणात लागू शकतात. दोन ते अडीच मिली प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण याची फवारणी करायची आहे. ह्याचे फायदे जर पाहायला गेले तर बूमफ्लावर हे प्लांट एनर्जायझर म्हणून काम करतं. त्यामुळं पिकांचा सर्वांगीण विकास होऊन उत्पन्न आपलं वाढवलं जातं. बूमफ्लावरमुळं पिकांच्या मुळांची भरपूर वाढ होते. भरपूर प्रमाणात पिकांना फांद्या तयार होण्यास मदत होते, म्हणजेच शाकीय वाढ होण्यास मदत होते. पिकांच्या मातीतून न्यूट्रिएंट अपटेकसाठी मदत होते. बूमफ्लावरच्या वापरा केल्यामुळं लवकर भरपूर प्रमाणात फुलं लागण्यास मदत होते. फुलगळ कमी होते किंवा फुलगळ होत नाही. जी काही फुलं फळं तयार होणार आहेत त्यांची गुणवत्ता सुधारण्यास हे मदत करतं. फुलांचं रूपांतर फळांमध्ये योग्य प्रकारे केलं जातं. बूमफ्लावरच्या वापर केल्यामुळं आपला शेतमाल लवकर तयार होतो. बूमफ्लावर इको फ्रेंडली उत्पादन आहे. हे पर्यावरणाला हानिकारक नाही. त्यामुळं याचा वापर आपण आपल्या पिकांवर बिनधास्तपणे करू शकतो. हे सल्फर बेस्ड केमिकल किंवा बोर्डॅक्स मिक्सचर याच्याबरोबर आपण याची फवारणी करू नये. आपण याची फवारणी करताना कीटकनाशकं आणि बुरशीनाशकं याबरोबर फवारणी करू शकता. दोन ते अडीच मिली प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण याची फवारणी करू शकता. जास्तीत जास्त तीन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण फवारणी केल्यानंतर याचे चांगले रिझल्ट मिळतात. हे आपल्याला बाजारामध्ये पन्नास मिली, शंभर मिली, अडीचशे मिली, पाचशे मिली, एक लिटर, पाच लिटर आणि वीस लिटर या पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, एक लिटरचं आपल्याला जर बूमफ्लावर घ्यायचं असेल तर साडेचारशे ते पाचशे रुपयाच्या दरम्यान आपल्याला हे उपलब्ध होईल. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकावर फुलं वाढण्यासाठी कोणत्या टॉनिकची फवारणी केली किंवा आपण जर या टॉनिकची बूमफ्लावरची जर फवारणी केली तर आपल्याला रिझल्ट कसा आला त्याबद्दल नक्की कमेंट करा. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.